संघटनेचे संघटना प्रमुख शिंदे साहेब यांच्या आग्रहस्तव आणि विनंतीवरून आजचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात आलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही उद्यापासून कोणत्याही परिस्थितीमध्ये या परिस्थितीला सुधारणा करून सर्व ग्रामपंचायत सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत चालू ठेवणार आहोत. अन्यथा जर या ठिकाणी कर्मचारी उपस्थित राहिले नाहीत तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई या ठिकाणी तात्काळ केल्या जाईल.
छेडले होते, परंतु आपल्या पंचायत समितीचे विस विस्तार अधिकारी आणि आपले बी डी ओ साहेब यांच्या विनंतीला मान देऊन हे आंदोलन तात्पुरतं स्थगिती दिलेली आहे.
प्या, पाणी चांगलं आहे, प्या.
आणि बी डी ओ साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही जे काही आपले अधिकारी आहेत, त्यामध्ये ग्रामसेवक आहेत, त्यांना आम्ही आदेशपत्र काढतो, येत्या आठ दिवसामध्ये ते सुरळीत आपल्या ड्युटीच्या टायमामध्ये काम करतील अशी आम्हाला त्यांनी तोंडी आणि लेखीसुद्धा ते पत्र देणार आहेत. जर हा विषय जर आठ दिवसाच्या आत जर मार्गी जर नाही लागला तर परत हेच आंदोलन पंचायत समिती येथे परत छेडण्यात येईल. गरीब बिगडे संघटनेचा गायकवाड साहेब तुम आगे बढो. जय भीम, जय संविधान.
तुम्ही साहेब या याच्यावर डिपेंड राहू नका.
नाही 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 हे बघा, तुम्हाला मी सांगितलं ना, तुम्ही पाहिजे तर
नाही, त्यांच्यावर नाही डिपेंड साहेब, कारवाई करतील त्यांच्यावर आता.
हो,
आता शुक्रवारी मीटिंग आहे, तुम्ही दोन जण या तिथं समक्ष परत एकदा तुमच्या समक्ष सूचना देऊ आणि तुम्ही पण बोला की
शुक्रवार येतो आम्ही मीटिंग.
आज पत्र काढा यांना, उद्यापासून यांना
आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये
आजच्या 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 तुमच्या आंदोलनाचा संदर्भ टाकून आम्ही त्यांना पत्र काढू.
वॉर्निंग देऊन टाका. बर, बरोबर आहे.
बस.
आजचं आंदोलन तुमच्या आता विनंतीवरून, ठीक आहे. मी काय बोलतो, तुम्ही पदाधिकारी सर्व साहेबांची विनंतीला मान द्यायचा का? हा,
पण नाही, मान देऊ ना, पण हे परत असं ना झालं पाहिजे.
नाही नाही कारवाई करायची आता मान आता याच्यासाठी जे अनुपस्थित असेल त्याच्यावर कारवाई करायची
ते काय बोलू राहिले, काय करायचं? साहेबांच्या विनंतीला मान.
कसं खंडागळे साहेब, आपण मागच्या याला मीटिंग घेतली होती, त्या मीटिंग मध्ये आपण काय ठरलं होतं, हे ठरलं
चला, साहेबांच्या विनंतीला रणजित भैया, सुरतेकांत साहेब का? हा,
आणि ग्रामसेवक मीटिंग वीस
होतं ना, मीटिंग मध्ये झालं तिथं
त्यांना बोलावून घ्या, पण आजच पत्र काढून उद्यापासून त्यांना हजर करा.
शुक्रवारी आहे, तुमचे दोन लोक या ते तर आहेत, म्हणजे आता हे दोन लोक ठीक आहे, यांच्यावर प्रेशर येते, पण त्यावेळेस तर
त्यांना हजर करा.
नाही, सर्व सर्व सर्व
सगळे असणार आहे. मग त्यांनी प्रत्येकाने तुम्ही सांगितलं का आपलं आपलं तर ठरलंय.
साहेब, आपण मिटिंग घेते ते याच्या अगोदर, पण
मीटिंग हो ना इथं.
नाही नाही.
तुमचे.
गायकवाड साहेब तुम आगे बढो.
महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेचा संघटनेने जे काही माग मागण्या मागितल्या त्या पूर्ण झाल्या पाहिजे.
ठीक आहे.